Audio Jungle.
नव्हतं. पण मी पंच्याण्णवला, आता साखरे सरांनी सांगितलं की पंच्याण्णवला पहिली एक व्याख्यानमाला झाली होती आणि त्या माध्यमातून तुमची आमची बौद्धिक पात्रता वाढली पाहिजे यासाठी या व्याख्यानमालेचं आपण आयोजन केलेलं आहे. निश्चित आपल्याला दोनच दिवसाचा वेळ भेटलाय. आज आपण पहिल्या दिवशी याचं स्वरूप दरवर्षी वाढत जाणार आहे. या व्याख्यानमाला असेल किंवा वसुमती महोत्सव यांचं पुढच्या काळामध्ये आपल्याला व्याख्यानमाला असतील, त्याबरोबरच आपल्यासाठी कृषी मेळावे असतील, बचत गटांच्या मेळाव्यांसाठी त्यांना काहीतरी एक व्यासपीठ उभं करण्यासाठीचा कार्यक्रम असेल, हे सगळे कार्यक्रम पुढच्या काळामध्ये आपल्याला घ्यायचे, पण याची सुरुवात आता आपण कुठेतरी केली पाहिजे. म्हणून आज आपण उत्तमराव कांबळे सरांना इथं बोलवलेले, त्यांचं पहिलं पुष्प आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठेवतोय. उद्या आपण बलभीम माथेले सर यांना सुद्धा बोलून अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष तुम्हाला आम्हाला इथं साजरं करायचंय. आज लग्नाची तारीख आहे, सगळी मंडळी तिकडे गुंतलेली असताना सुद्धा आपण सगळेजण हे कार्यक्रम करण्यास ऐकण्यासाठी आलेला आहात. मी निश्चित आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. नवीन उपक्रम आपण हाती घेतलेला आहे, वैचारिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आपण यावर्षी ठेवलेलं आहे. दरवर्षी आपण हा कार्यक्रम तुम्ही आम्ही वसमतकर मिळून हा घेण्याचा आपण आपला मानस आहे. आज आपण बघित असाल की भारतीय संविधानाला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनच भारतीय लोकशाहीचा आला असणाऱ्या संविधानाला निश्चित विस्ताराने मांडणी करण्यासाठी आज कांबळे सर आपल्याकडे आलेले आहेत. मी स्वतः सुद्धा त्यांना ऐकण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे आणि आज आपले व्याख्याते कांबळे सर यांना फार वेळ न घेता मी त्यांना त्यांच्या बाबतीमध्ये विनंती करणार आहे की आपण तिथं निश्चित.
आपल्या सर्वांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, बरोबर आहे? तुम्ही हो नाही वगैरे म्हणायचं बरं का मधून मधून, म्हणजे मला तेवढी विश्रांती मिळते कशाला. हा? किती आमदार आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषदेमध्ये किती आहेत? नाही सांगताय, नको आता आपण परीक्षा घेऊया, नको मला भाषण करायचं आहे. म्हणजे आपली लोकशाही, आपलं राजकीय ज्ञान, आपली साक्षरता किती आहे हे आपल्याला कळून येतं. साठ सत्तर प्लस किती आहेत, सगळे मिळून तीनशेच्या वर चारशेच्या आसपास आकडा जातो. महाराष्ट्रातल्या या चारशे आमदारापैकी यापूर्वी एकालाही असं का वाटलं नाही की आपल्या गावात व्याख्यानमाला चालू व्हायला पाहिजे, आणि यांनाच का वाटलं? त्यांना का नाही वाटलं?
याचे कारण आहे, काही नेते आपल्या शहरातल्या नागरिकांना, मतदारांना चांगलं कसं जगायचं शिकवतात, काही जण आज्ञाधारक बनवतात समाजाला, काही जण चांगले मतदार बनवतात. पण गंमत एक अशी आहे, बहुतेक जण आपल्या समाजाला विचार करायला आणि ज्ञान मिळवायला कधी शिकवत नाहीत. आणि मला अजूनही कळत नाही, हे व्याख्यानमालेचं निमंत्रण स्वीकारल्यापासून आपल्या आमदार साहेबांनी आपले मतदार ज्ञानी व्हावेत, विचार करावे, प्रश्न विचारावे यासाठी ही व्याख्यानमाला चालू केलेली आहे. याच्यावरून त्यांचं आणि समाजाचं नातं किती खोलवर आणि किती पसरलेलं आहे हे लक्षात येतं. जगाच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारणारा समाज कुणालाच नको असतो, कुणाला पाहिजे असतो? प्रश्न विचारणारा माणूस पण नको असतो. आणि ह्याने उलटे केलेलं आहे. उलटे काय केलं? माझे लोक, माझे समाज बांधव, माझे मतदार हे भाषण ऐकतील, विचार करतील, वाचतील आणि प्रश्न विचारायला सक्षम होतील. कारण जोपर्यंत लोक प्रश्न विचारत नाही तोपर्यंत शासन नीट चालत नाही. एक मोठी भूमिका घेऊन त्याने हा ज्ञानाचा यज्ञ यंदापासून चालू केलेला आहे. हा यज्ञ इथून पुढे अखंड चालू राहावा यासाठी सुद्धा मी शुभेच्छा देतो. व्याख्यानमाला सुरू करणं सोपं आहे, ते कायम ठेवणं अवघड आहे, कारण तुम्ही उपस्थित राहत नाही ना. तुम्हाला मेहुणीच्या लग्नाला जायला वेळ असतो, पण भाषण ऐकायलाच वेळ नसतो. असतो का वेळ कुणाला? आता सवय लागेल. माणूस भाषण का ऐकतो? माणूस गाणं का ऐकतो? माणूस पुस्तक का वाचतो? कारण त्याला स्वतःला आतून आणि बाहेर सुधारणा करून घ्यायची असते, त्याला माणूस व्हायचं असतं. प्राणी भाषण ऐकत नाही, माणूस ऐकतो, कारण त्याला माणसाच्या कॅटेगरीमध्ये जगायचं असतं. त्यामुळे ह्या व्याख्यानमाला म्हणजे केवळ भाषणबाजी नाही, तर तुमचं आतलं आणि बाहेरचं जग जागं करणारं, त्याला विचार प्रवृत्त करणारा एक उपक्रम असतो. उद्या तर भरपूर गर्दी करा आणि व्याख्यानाला या. ठीक आहे, माझ्या व्याख्यानाला कमी गर्दी, हातात मोबाईल असेल तर. आता मी माझ्या मुद्द्याकडे वळतो. आम्ही भारताचे लोक, हे तीन शब्द आहेत आणि तीन शब्द कुठे येतात? हे संविधानाच्या प्रियांबलमध्ये येतात, उद्देशिकेमध्ये येतात. प्रियांबलची सुरुवातच होते आम्ही भारताचे लोक.
तर हे लोक, आम्ही भारताचे लोक प्रियांबल मध्ये येईपर्यंत काय काय घडत गेलं होतं हे कोणालाच माहिती नसतं. आपल्याकडे एक दुःखद गोष्ट आहे, आपल्याला संविधान आहे जबरदस्त, पण संविधान वाचणारे नागरिक नाहीत आपल्याकडे. एकशे तीस कोटी लोक आहेत, एकशे तीस कोटी लोकांपैकी संविधान किती जणांनी वाचलं असेल? तीन कोटी सुद्धा नाही. जो समाज संविधानाच्या बाबतीत अडाणी असतो तो समाज देशाचा आणि समाजाचा विकास कधीच नाही करत, स्वतःचाही विकास नाही करत. कारण हे संविधान म्हणजे देशाचं, समाजाचं, माणसाचं बायबल असतं. ते बायबलच वाचत नाही आपण. संविधान साक्षरताच नाही आपल्याकडे, लिटरसीच नाही. आता सरकारने कुठेतरी सांगितलं घर घर संविधान अभियान चालू करायचा, संविधानाची मंदिरं बांधायची, संविधानाच्या प्रती वाटायच्या. शक्य झालं तर आमदार साहेब तुम्ही पण एक मंदिर इथे मागून घ्या. तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या मध्ये आहात, तुमचा आवाज पण मोठा आहे. पाच मंदिरं महाराष्ट्रात उभी राहणार आहे, त्यातलं एक ओढून इथे आणा, त्याच्या उद्घाटनाच्या वेळेला पण मला बोलवा, आपण करू, सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू. आता कुठेतरी हे सुरू झालं. आपल्याकडे लोकशाही आहे, पण लोकशाही कळते असं म्हणणारे नागरिक नाहीयेत. त्याला लोकशाही साक्षरता म्हणतात. आपल्याकडे एवढ्या गोष्टी आहेत पण त्याची लिटरसी नाही, साक्षरता नाही आहे. आपल्याकडे पाणी भरपूर आहे पण जल साक्षरता नाही. संविधान आहे पण साक्षरता नाही. राजकारण आहे पण साक्षरता नाही. भूगोल आहे पण साक्षरता नाही. आणि हा अडाणी समाज, अडाणी नागरिक हे कधीही वर्तमान आणि भविष्य मोठ्या ताकदीने घडवू शकत नाहीये. नुसतं घोषणा देऊन उपयोग नाही. जय संविधान. हे संविधान काय? आपण सांगतो संविधानापूर्वी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पण आपलं संविधान नव्हतं. ते सुरू झालं एकोणपन्नास पन्नास ला आलं. त्यामुळे आपला देश असा होता, संविधान नसताना हा स्वतंत्र झाला आणि सत्तेचाळीस ते पन्नास ही चार वर्षे संविधान शिवाय तो चालला होता. संविधान तयार होण्यामध्ये अडचणी येत होत्या. आपल्याला भारताला ज्या दिवशी स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला, त्याच्या अगोदरच देशाची फाळणी झाली होती आणि देशभर माणसांच्या कत्तली सुरू होत्या.
आपल्याला कुणालाच माहिती नाही की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री या देशात तीन महत्वाच्या घटना घडल्या होत्या. त्यातली एकच माहिती आहे आपल्याला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नेहरूंचं लाल किल्ल्यावरचं भाषण, ते जगातलं एक प्रसिद्ध भाषण आहे की त्या भाषणामध्ये इथून पुढे शंभर वर्ष आपला देश कसा चालणार आहे, कुठे जाणार आहे, याची सगळी आखणी बांधणी तिथे होते. म्हणून त्याने आपल्या भाषणात सांगितलं, जगातले सगळे देश आणि माणसं या क्षणाला झोपलेले आहेत, पण आपला देश, आपली माणसं उद्याचा समाज, उद्याचा देश घडवण्यासाठी, त्याचं भविष्य लिहिण्यासाठी, त्याचा आराखडा तयार करण्यासाठी आम्ही जागे आहोत. खूप सुंदर भाषण होतं. दुसरी घटना काय होती? आपल्या कुणाच्याच मनात कधी प्रश्न येत नाही, जे महात्मा गांधी राष्ट्राचे पिता आहेत आणि होते, ते लाल किल्ल्यावर काय गेले नाहीत? ते दिल्लीत का थांबले नाहीत? ते गेले कुठे? कुठे होते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्री महात्मा गांधी? तर ते कलकत्त्यामध्ये सुरू असलेला नरसंहार बंद करण्यासाठी गेले होते. आणि जगाच्या इतिहासात नसेल एवढी मोठी कत्तल धर्माच्या नावाने बंगाल, पूर्व बंगाल, पश्चिम बंगालमध्ये होत होते. ते कत्तल थांबवण्यासाठी ते गेले होते. रस्त्या रस्त्यावर माणसाची मुंडकी पडलेली दिसत होती, रक्ताचे ओहोळ तयार झालेले होते, कुठे हात तुटलेला आहे, कुठे हृदय तुटलेलं आहे, कुठे डोळे फाटलेले आहेत. आणि ते पाहण्यासाठी, ते थांबवण्यासाठी महात्मा गांधी गेले होते. त्यांनी पाहिलं आणि घोषणा केली, आता मी जगणार नाही, मी आता मरेपर्यंत उपोषण करणार आणि इथेच मरणार. गांधींनी मरू नये म्हणून देशभरातून शिष्टमंडळ त्यांच्याकडे निघाले की बापूजी ऐसा मत करो, तुम्ही आम्हाला पाहिजे आहे. ते म्हणाले, हे माणसं मारायचं कधी बंद होणार आहे? आम्ही तातडीनं बंद करू, पण तुम्ही मरू नका. ते म्हणाले, दंगल बंद करा, मग मी माझ्या विचाराचा फेर निर्णय घेतो. आणि त्याने एक वाक्य सांगितलं होतं. ते म्हणाले, इतक्या माणसांची कत्तली झाल्यानंतर स्वातंत्र्य मिळणार असं जर मला कळलं असतं तर मी स्वातंत्र्यच मागितलं नसतं. आणि तसंही माझं स्वातंत्र्यात काही अडकलंच नव्हतं. मला स्वातंत्र्य नको होतं, स्वराज्य पाहिजे होतं. आणि स्वातंत्र्यापासून स्वराज्याकडे एक वेगळा प्रवास असतो. स्वातंत्र्य म्हणजे स्वराज्य नव्हे, स्वातंत्र्यानंतरची एक अतिशय व्यापक कल्पना म्हणजे स्वराज्य आहे. तिथेपर्यंत आपण गेलोच नाही. तिसरी गोष्ट काय घडत होते, हे सगळं माझं भाषण ऐकताना आपल्या डोळ्यावर जातीचे, धर्माचे, प्रदेशाचे मोतीबिंदू येऊ देता कामा नये. ते आले की समजायचं तुमचं नुकसान होतंय, माझं नाही होत, तुमचं नुकसान होणार आहे. तुम्ही स्वतःला ओळखणार नाही, देश ओळखणार नाही, संविधान ओळखणार नाही. त्यामुळं आपल्या चिमट्याने ते मोतीबिंदू ओढून काढून फेका आणि तटस्थपणे आपल्या देशाच्या इतिहासातल्या या क्रांतिकारी घटनांची ओळख करून घ्या. तिसरी घटना काय होती हे मी का सांगतोय? संविधानाच्या जन्मापूर्वीचं हे वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये संविधानाचं लेखनाचं काम चालू आहे. किती टिपिकल आहे परिस्थितीमध्ये आहे ते, किती गंभीर परिस्थितीमध्ये आहे. बाहेर माणसं माणसाला मारतात, धर्म धर्माला मारतो, जाती जातीला मारतात आणि इकडे राज्यघटना लिहिण्याचं काम चालू आहे. काय परिणाम होत असेल त्या घटनाकारांच्या सदस्यांच्या मनावर? दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत, जे जे निवडून गेले त्या लोकसभेवर ते सगळे राज्यघटनेचे सदस्य होते. तिसरी घटना पुण्यामध्ये, तिकडे नेहरू तिरंगा फडकवतायत आणि इकडे माणसांचा एक गट शनिवारवाड्यावर जमला. त्यांचा एक नेता भाषण करायला आला. त्यांनी दोनच मिनिटं भाषण केलं आणि पाच वाक्यांचं भाषण होतं. ते म्हणाले, हे जे स्वातंत्र्य मिळाले हे खोटं आहे, हे नेहरू आणि गांधींनी देशाची फसवणूक केलेली आहे. आमचं स्वातंत्र्य अफगाणिस्तानाला जाऊन भेटतं, लंकेला जाऊन भेटतं, अजून कुठेतरी भेटतं, ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि ज्याने आमची फसवणूक केली त्यांना आम्ही माफ करणार नाही. ही प्रतिज्ञा पूर्ण झाली तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, कारण सकाळी महात्मा गांधींची हत्या झाली. हे सगळं राज्यघटनेपूर्वी. त्यातून ही घटना चालू झाली. आपल्या खूप कमी लोकांना माहित आहे की आपली राज्यघटना लिहिण्यापूर्वी अजून तीन राज्यघटना तयार झालेल्या होत्या. त्यातली एक राज्यघटना पंडित जवाहरलाल नेहरूंनी लाहोरच्या अधिवेशनानंतर लिहिली होती, पण ती काय कुणाला आवडली नाही, ती बाजूला पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्वतंत्र राज्यघटना लिहिली होती, कॅबिनेट मिशनला ती सादर केली होती आणि त्या राज्यघटनेचं नाव आहे स्टेट अँड मायनॉरिटीज. हे कुणालाच माहिती नाही. या बाबासाहेबांचं पुस्तक नाही आहे ते, ते त्यांच्या मनातली राज्यघटना आहे. आणि जे जय भीमवाले जय भीमवाले म्हणतात ना, त्यांना पण माहिती नाही आहे. ही राज्यघटना पूर्व राज्यघटना आहे. आणि तिसरी राज्यघटना सातारा जिल्ह्यातल्या औंध संस्थानामध्ये लिहिली गेली. ह्या स्वातंत्र्य चळवळीचा उद्रेक जसा वाढायला लागला तसं औंधचे संस्थानिक होते, त्यांनी सांगितलं की मी माझ्या संस्थानातल्या लोकांना लवकरच स्वातंत्र्य देणार, मी संस्थानिक पदावरून निवृत्त होणार, लोकांचे प्रतिनिधी घेणार आणि त्यांच्याबरोबर मी सरकार चालवणार.
जर सरकार चालवायचं असेल तर राज्यघटना लागते. त्यांनी आपल्या मुलाला वर्ध्याला पाठवलं महात्मा गांधींना भेटायला, कारण महात्मा गांधी तिथे होते. ही बेचाळीस त्रेचाळीसची गोष्ट आहे. आणि ते म्हणाले, आमचे वडील सत्ता सोडणार आहेत, आमच्या संस्थानासाठी राज्यघटना द्या. त्यांनी तेरा पानाची एक राज्यघटना औंध संस्थानासाठी लिहून दिली. हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे आणि नुसतंच इंटरेस्टिंग नाही आहे, कोणतीही एक महाघटना घडत असते त्यावेळेला तिच्या आजूबाजूला छोट्या छोट्या घटना पण घडत असतात. केळीच्या कोंबासारखं आहे. केळीचं एक मोठं कोंब दिसतं, पण आजूबाजूला त्याच्या किती पिल्ली जन्माला आलेली असतात. ती पिल्ली मोठी होतात, पुन्हा एक केळीचं झाड तयार होतं. हे तोडला, अजून एक झाड तयार होतं. त्यामुळे हे नीट इतिहासाचं आकलन करून घ्यायला शिका. कारण आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, जे इतिहास विसरतात ते वर्तमान कधीच घडवू शकत नाहीत. कारण इतिहास हा वर्तमानाच्या हातातला कंदील असतो. तुम्हाला नीट चालता आलं पाहिजे. तुम्हाला स्पीड ब्रेकर.